यामी. प्रतिमाजय पवित्रं कुरु चासनम. 5 वेळा स्नान घालायचं देवांना. ओम गंगा सरस्वती रेया नर्मदा जय स्नान.
श्री दत्तात्रेयाय अद्भुत आचार्यादि
दादा, श्री स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth.
या विधीबद्दल तुम्ही काही सांगाल का?
हा विधी म्हणजे नाम सप्ताह आहे की 8 दिवसांचा हा पूर्ण मोठा विधी असतो. एवढा विधी आज घरी करायचं म्हटलं तर खूप खर्चिक विधी आहे आणि ह्या विधी करताना काही नियम वगैरे पाळायला लागतात आणि हा विधी असं सहजासहजी आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात करू शकत नाही. म्हणून केंद्रामध्ये आपल्या मोरेदादांनी ही सेवा आपल्याला उपलब्ध करून दिली की दत्त जयंती निमित्त हा एक आठवड्याचा पूर्ण सप्ताह अगदी 24 तास सेवा ही या केंद्रामध्ये किंवा बाकी केंद्रामध्ये कार्यरत असते. यामध्ये जवळजवळ 9 ते 10 मंडलं असतात, पण आपल्या जागेअभावी आज आपण 3च मंडलं इथे मांडलेली आहेत. पहिलं मंडल आहे ते गणपतींचं आहे, गणपती मंडल, त्याच्या गणेश मंडल, त्याच्यानंतर आहे मातृका मंडल. मातृका मंडल म्हणजे 3.5 शक्तिपीठांनी जी आहेत मुख्य देवता, आपल्या कुलदेवता आहेत, त्यांनी युद्ध करताना सगळ्यांशी ते एकट्या ते युद्ध करू शकत नव्हते भवानी माता, म्हणून त्यांनी काही अंशात्मक रूपं घेतली. त्याच्यातली मुख्य 27 जी रूपं आहेत या 27 रूपांची तिथे मांडणी केली जाते आणि त्यांचे पूजन, दशोपचार पूजन त्या सुपारीच्या प्रतिमांमध्ये त्या देवतांचं पूजन केलं जातं. आणि त्याच्यानंतर बाजूला जे आहे हे प्रधान मंडल की ज्याला सर्वतोभद्र मंडल म्हणून म्हटलं जातं. यावर जी काही याग, कोणताही याग असो, या यागाच्या वेळेला प्रधान देवतेसाठी जी प्रधान देवता असेल म्हणजे कोणतीही असेल, त्या देवतेसाठी त्यांचं आसन म्हणून हे प्रधान मंडल तयार केलं जातं. यामध्ये काही देवतांची मांडणी आहे. ही देवतांची मांडणी करताना त्यामध्ये कलरही त्याचप्रमाणे भरले गेलेले आहेत. जशी जशी त्या त्या देवतांचे स्थान आहे त्या त्या त्याप्रमाणे त्यांच्या कलरनी अक्षता रंगवून त्यामध्ये त्या मंडलाची मांडणी केली जाते आणि मग त्यांचं षोडोपचार पूजन करून त्या मंडलावर श्री गुरुदत्तात्रेयांचं स्थान निर्माण केलं जातं आणि मग त्यांचे षोडोपचार पूजन होतं गुरुदत्तात्रेयांचं.
आचार्य श्रूयता शंखे शक्रादिना बृहस्पती यथा त्वं यज्ञे स्थितम् आचार्य भव सुव्रत.
आणि या प्रकारे बाकीची मंडल असतात की जसं चंडी याग आहे, चंडी यागाच्या वेळेला आपल्याला बघायला मिळेलच की त्यावेळेला चंडी मंडल ही मांडलं, चंडी कलश मंडल ही मांडलं जाणार आहे आणि त्यावेळेला कुंकुमार्जन हा विधी सगळ्या सेवेकरांकडून करून घेतला जातो.
आचार्य श्रूयता स्वर्गे शक्रादिना यथा त्वं
तो विधी समजावून सांगितला जातो काय आहे कुंकुमार्जन या विधीचं महत्व काय हे सगळ्या सेवेकरांना त्यावेळेला आपण समजावून सांगतो. त्याचबरोबर वास्तुमंडल असतं, रुद्रमंडल असतं, क्षेत्रपाल मंडल असतं, त्याच्यानंतर 64 योगिनी मंडल असतं.
यथा चतुर्मुखो ब्रह्मा स्वर्गे लोके पितामह तथा त्वं मनोरथी युगपते भव.
अशी ही मंडल ह्या यागाच्या वेळेला असतात. आपण जागेच्या अभावी आपल्याला इथे तेवढी जागा पुरत नाही म्हणून आपण मुख्य तीनच मंडलांचं पूजन इथे आपण करतोय आणि त्या त्या यागाच्या वेळेला आपण तेथे मंडल तिथे मांडून त्याचं पूजन करणार आहोत.
यथा विघ्नहर्ता कर्म करिष्यामि.
या यागाचं भरपूर मोठं महत्व आहे. इथे गुरुचरित्राचं पारायण आपल्याला सेवा घरी करणं तेवढं शक्य नसतं, तेवढे नियम पाळणं शक्य नसतं आणि ज्या वेळेला आपण सामुदायिकरित्या अशी सेवा आपण करत असतो त्यावेळेला आपण ज्या वेळेला हे वाचन वगैरे किंवा जप वगैरे करत असतो त्यावेळेला आपल्यासाठी इतरही सेवेकरी त्या सेवेमध्ये सहभागी होत असतात आणि एकाच वेळेला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जप किंवा वाचन वगैरे हे घेतलं जातं आणि त्याचा फायदा किंवा त्याच्यापासून फळ मिळतं खूप चांगल्या प्रकारे असतं.
माता त्वं त्वं परायण त्वं विश्वसे सर्वमिच्छामनोगतम् आमृत्युलोके याते कुरुमतं संयुते पुरुषमन्त्रिये आचार्य
म्हणून ही सामुदायिक सेवा या केंद्रातर्फे आपल्याला मोरेदादांनी उपलब्ध करून दिली आणि त्याच्याप्रमाणे आपण ही सेवा या केंद्रामध्ये दरवर्षी घेत असतो. सेवेमध्ये सगळ्यात जास्त करून चंडी याग जी कुबेराची सेवा यावेळेला खूप मोठ्या संख्येने स्वामी यागाला आणि रुद्रयाग या यागाला खूप मोठ्या संख्येने मुलं उपस्थित, सगळे सेवेकरी उपस्थित असतात. सतरा उद्याचा जो याग आहे हा गणेश याग आहे. या गणेश यागाच्या वेळेला सगळे बालसंस्कार जी मुलं आहेत ही सगळे मिळून तो याग संपन्न करतात. सगळी सेवा त्यांच्याच करवी होत असते आणि अथर्व शीर्षाचे आवर्तनही सगळी बालसंस्कारची मुलं जी आहेत हीच म्हणत असतात आणि त्याच्याप्रमाणे त्यांच्याकडून हा सगळा याग त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी हा त्यांच्याकडून ही सेवा आपण करून घेत असतो. त्याच्यानंतरचा गीताई याग आहे, मनोबोध याग आहे आणि नंतर स्वामी याग, मग चंडी याग आणि त्याच्यानंतर रुद्रयाग असं या यागाचा क्रम आहे. आणि मग त्याच्यानंतर शेवटच्या दिवशी दत्त महोत्सवाच्या दिवशी, दत्त जयंतीच्या दिवशी पूर्णाहुती, बलिपूर्णाहुती वगैरे हे सगळं होऊन या यागाची सांगता तिथे केली जाते. आणि मग दुसऱ्या दिवशी, दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी दादांनी सांगितल्याप्रमाणे 10:30च्या आरतीच्या आधी दत्तपूजन केलं जातं. जशी सत्यनारायण पूजन असते तशी श्री सत्य दत्त पूजा केली जाते आणि मग त्याच्यानंतर महाप्रसादाचं सगळ्यांसाठी आयोजन केलं जातं. असं ह्या याग दरवर्षी दत्त जयंतीच्या आधी एक आठवडा आधी, म्हणजे अष्टमी, जी दुर्गाष्टमी असते, या मार्गशीर्षाची अष्टमी या दिवशी हा याग सुरू होतो, तो दत्त जयंतीपर्यंत चालतो. ही सगळ्यात वर्षातली सगळ्यात सर्वोच्च सेवा आहे. यामध्ये प्रहरी सेवाही आहे. या प्रहरी सेवेमध्ये सगळ्यात पहिले वीणावादन आहे, जपमाळ आहे, त्याच्यानंतर स्वामीचरित्र आहे, दुर्गा सप्तशती, नवनाथ भक्तीचा, श्रीपाद श्रीवल्लभामृत, भागवत, त्याच्यानंतर ह्या सगळ्या ग्रंथांचं वाचन इथे केलं जातं. आणि त्याच्यामध्ये गुरुचरित्रासाठी एक महिला आणि एक पुरुष हे हवनात्मक गुरुचरित्रासाठी बसलेले असतात आणि सगळ्यांतर्फे त्यांचं यजमानपद त्या दोघांकडे असतं. आणि ते आपण हवनात्मक गुरुचरित्राचे वाचन या केंद्रात दादांनी सांगितल्याप्रमाणे या सेवा आपण पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याचं फळ जे काय ते बरेचशा सेवेकरांना खूप चांगले चांगले अनुभव आलेले आहेत या सेवेमुळे. आणि त्यात आणखीन एक महत्वाची सेवा की रात्र प्रहरे. या सेवेमध्ये रात्र असो आणि दिवसा असो, या कोणत्याही सेवेमध्ये दुपारी 12 ते 4 आणि रात्री 12 ते 4 ही वेळ खूप महत्वाची असते. कारण त्यावेळेला अचानक आपली जशी सहनशक्ती असेल त्याप्रमाणे सेवा करतो की त्यावेळेला झोप लागण्याची शक्यता असते. आणि अशा सेवेमध्ये आपण स्वामी मनात ठेवून, स्वामीच्या मनात ठेवून आपण व्यवस्थित सेवा पार पाडत असतो. आणि या सेवेचं बऱ्याच बऱ्याच नवीन मुलांना की नोकरी धंद्यात जे काही अडचणी होत्या त्याही त्यांच्या सुटलेल्या आहेत. अगदी खूप छान छान लग्नाच्या अडचणी वगैरेही सुटलेल्या आहेत असे या केंद्रातले. आणि बाकी इतरही केंद्रामध्ये या प्रकारे खूप छान छान, पण सेवा करताना किती आपण तन्मयतेने करतो त्यावर सगळं अवलंबून आहे. त्यामुळे ही सेवा करताना सगळ्यांनी खूप तन्मयतेने आणि खूप आनंदाने या सेवेमध्ये, ह्या सप्ताहामध्ये भाग घेऊन आपली सेवा स्वामींचरणी रुजू करावी ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. धन्यवाद दादा, तुम्ही खूप छान माहिती दिलीत.
धन्यवाद.
संग्रामक श्री दत्तात्रेय यागाम शक्ती स्वरूपे कारणे खाली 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 हा समर्पयामि हळद कुंकू अक्षता फुल. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. मध्ये प्रार्थना पूर्ण नमस्कार.
समर्पयामि. आता मध्ये ओम गंगाधर महादेव विश्वानंद महेश्वर तिथे कोपऱ्यावर, हा तिथे. ओम आकाशदेवी नाभ्याय नमः आवायामि. सकल भुजात गंधाक्ष हात सोडा, हात सोडा. गाथा विचरति महीतले तेषां संरक्षणार्थ परिसम्मोहनमुच्यते. मेधसा पृथ्वी तदपलेपन म्हणाले गोमयन उपलिप्य आतमध्ये शिंपडा, सगळीकडे सगळीकडे शिंपडा. उल्लेखम उल्लेखम अनामिका वृष्टाभ्याम अनामिका वृष्टाभ्याम प्रोक्षणं गंधानि कृत्य नमस्कार करा. सात वेळा व्हायच्या. भोवरनामतम आवाहयामि, भोवरनामतम सन्निधो भव, भोवरनामतम सन्निधो भव. अक्षता फुल
त्या बाजूला विटा ठेवल्यात ना, तिथून थोडं पाणी शिंपडा त्याच्यावर.
सावकाश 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 सावकाश. इकडे या बाजूला. ओम वैश्वानराय नमः या बाजूला. ओम वन्ये नमः समोर. ओम विधिहोताय नमः त्या बाजूला. ओम धनंजयाय नमः. ओम कृपे नमः. ओम ज्वलनाय नमः. समोर म्हणायचं आत्मानं चालं कृत्वा बस सोडा. हा एक विनंती आहे.
हा तुमच्या हातात पकडा. मंत्र झाला की सोडायला सांगितलं की सोडायच्या आत.
नमः सोडा. इदं नमः हा तिथून या परत या नैऋत्यापासून ईशान्य कोपऱ्यापर्यंत दार सोडायची.
सोडा. श्री सोमाभ्यां नमः. ओम भू स्वाहा. ओम भुवः स्वाहा. ओम स्वः स्वाहा. ओम वैश्वानर जातवेदं लोहिताक्ष सर्व कर्माणि साधाय स्वाहा. ओम वैश्वानर नमस्याग्नि निष्कर्म संस्कार करोमि. ओम अस्याग्नि उपनिषद व्रत संस्कार करोमि. ओम अस्याग्नि व्रत विसर्ग संस्कार करोमि. ओम अस्याग्नि गोदास संस्कार करोमि. ओम अस्याग्नि विवाह संस्कार करोमि. उजव्या हातावर पाणी टाकून चादेव राज्येन बिलोभेन पत्रेण वा पत्रेण अष्ट अष्ट संख्याभि तथा च चतुर्भिः योगिनेन राज्येन इति संख्याभि. ओम सूर्याय नमः. ओम सूर्याय नमः. ओम सोमाय नमः. ओम सोमाय नमः. ओम सोमाय नमः. ओम सोमाय नमः. ओम भौमाय नमः. ओम भौमाय नमः. ओम भौमाय नमः. ओम भौमाय नमः. बृहस्पतये नमः. ओम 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 बृहस्पतये नमः. शनैश्चराय नमः. ओम शनैश्चराय नमः. ओम शनैश्चराय नमः. केतवे नमः. ओम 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 पुरुषाय नमः. ओम पुरुषाय नमः. ओम पुरुषाय नमः. जाति जाता नमः. वसुंधरा ओम भूम्यै नमः. ओम भूम्यै नमः. ओम भूम्यै नमः. ओम भूम्यै नमः. ओम इंद्राय नमः. ओम इंद्राय नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः. ओम प्रजापतये नमः. ओम प्रजापतये नमः. ओम प्रजापतये नमः. ओम अनंतो वासुकीश्चैव सर्वमणि नमः. ओम गणपतये नमः. सर्प भ्रातायुतांग ऊर्ध्व. ओम आकाशाय नमः. औदुंबर. ओम सर्वविद्यां ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे. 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 ओम ऐं ह्रीं स्वाहा. ओम त्र्यंबकं यामहे सुगन्धिं विष्णुर्यत् परमं पदम्. श्री सूक्तम.
हरि ओम हिरण्यवर्णां सुवर्णरां चंद्रां जातवेदो आवह. ओम ताम आवाह जातवेदो लक्ष्मीः.